साखळीमध्ये पहिला भुंगेरा आहे की जो आपल्याला उद्या मे जून महिन्यामध्ये आपल्याला त्रास देणार आहे, आटोक्यात आणणार आहे. किंवा त्याला भुंगेरे संपले तर आळ्या अंडी घालणार नाही, अंडी घातल्यानंतर आळी तयार होणार नाही, आळी तयार झाल्यानंतर ते आपलं पीक खाणार नाही. त्यामुळं भुंगेरे हे सगळ्यात एक भुंगेरा मारला तर आपण शेकडो आळ्यांचा बंदोबस्त केला असं गणित बसवता येईल. त्यामुळं एक भुंगेरा मारण्यासाठी आपल्याला जी काही मेहनत करायची आहे ती आपल्याला हे जून आणि 15 जुलैपर्यंत करायची आहे. एक जून ते 15 जुलैपर्यंत जेव्हा आपल्याला पाऊस चालू होण्याची शक्यता वाटते की पहिला पाऊस सुरू झाला मृगाचा, आता अवकाळी पाऊस चालू आहे, पण मृगाचा पाऊस चालू झाले की ह्या हुमणीच्या पतंगाचा किंवा हुमणीच्या भुंगेऱ्याचा दिसायला चालू होतात बाबळीवरती किंवा मगाशी म्हणलं तुम्हाला की कडलिंबावरती. तर आपल्या रानामध्ये आपण जर प्रकाश सापळे तयार केले आणि प्रकाश सापळ्याकडे हे भुंगेरे अट्रॅक्ट होतात, म्हणजे आकर्षले जातात. आणि जसं जसं तुम्ही प्रकाश सापळे बघितले तर पहिल्या फोटोमध्ये दिसतं बघा, आपले काय एक साधीचं बकेट घेतलेलं आहे प्लास्टिकचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आणि त्या पाण्यामध्ये क्लोरोपायरिफॉस किंवा अशा प्रकारचं जे गॅस तयार करणारं औषध आहे ते गॅस टाकायचं, त्याच्यावरती लाईट लावायचा, प्रकाश सापळा म्हणलं त्याला आपण, एक लाईट लावायचा. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी अंधार पडल्यापासून ते एक 9 वाजेपर्यंत, म्हणजे 7 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत जर आपण त्यांना पकडलं तर त्या यामध्ये तर त्या नक्कीच तुम्हाला एक पतंग आपण एक भुंगेरा पकडला की 100 आळी कमीत कमी आपण कंट्रोल केली पुढची, हे गणित आपल्याला ध्यानात ठेवा. त्यामुळं पहिले हे जून महिन्यामध्ये आपल्याला ह्या 1 जूनपासून 15 जुलैपर्यंत एक 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण या भुंगेरांना पकडायचं काम करूया, जेणेकरून आपल्याला या प्रकाश सापळाचा फायदा करून भुंगेरे कंट्रोल आणता येईल. आणि इथं बाजूला थोडंसं त्याचे चांगलं वर्जन म्हणता येईल अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी बनवलेलं आहे की भुंगेरासाठी नियोजन करण्यासाठी प्लॅस्टिकचा ड्रम घेतलेला आहे, त्याला अर्धा कापलेला आहे मधनं आणि अर्धा कापून त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्याच्या वरती तुम्हाला प्रकाश सापळ्यासाठी ते लाईट वापर केलेला आहे. लाईटला थोडा निळा कलर दिलेला आहे जेणेकरून निळ्या त्याच्याकडे तो जास्त अट्रॅक्ट होतो. त्यामुळं हे अशा प्रकारे हे निळा ड्रम, या निळ्या ड्रममध्ये त्यांनी ते आपल्याला पाणी असा साठवत टाकलेला आहे. आणि भुंगेरे मध्ये दिसतं बघा, तुम्ही जर भुंगेरे बारीक बघितले तर तुम्हाला फोटोमध्ये भुंगेरे दिसायला चालू होतं बघ, हे भुंगेरे इथं गोळा होतात. आता ह्या पाण्यामध्ये जेवढे भुंगेरे गोळा झाले तर समजा की तेवढ्या आळ्या आपण मारलेल्या आहेत, आळ्या त्या त्यांचा कंट्रोल केलेला आहे. अशा प्रकारे या प्रकाश सापळ्यातून भुंगेऱ्यांना कंट्रोल करणं सोपं आणि सहज आहे, म्हणजे बिना औषधी, बिना मेहनतीचं किंवा खर्च त्यामध्ये विशेष काही नाही, अवांतर मेहनत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे इको आपण जे म्हणतो की नुकसान नाही कुठलं, असं हे भाजीपाला पिकामध्ये पुन्हा हळदीमध्ये आल्यामध्ये आपण जर लागवड करणार असाल पुढच्या पुढच्या भागामध्ये त्या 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 रानामध्ये किंवा ऊस लावणार असाल तर ह्याच्यावरती हे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. प्रकाश सापळा 1 जून ते 15 जुलैपर्यंत प्रकाश सापळा करा आणि भुंगेरे गोळा करा. धन्यवाद.